सकारात्मक भूमिका ठेवलेली आहे आंदोलनाच्या आधी देखील आम्ही बैठक बोलवली होती आपण चर्चा करून यातन ज्या गोष्टी शक्य आहेत त्या करू अशा प्रकारे आम्ही सांगितलं होत पहिल्यांदा बच्चू कुडूंनी त्याला मान्यताही दिली होती त्यानंतर त्यांनी अर्ध्या रात्री मला संदेश पाठवला की लोक जबा होतील आम्ही असणार नाही याच्यामुळे अडचण होऊ शकते त्यामुळे आम्ही काही बैठकीला येऊ शकणार नाही त्यामुळे मग आम्ही ती बैठक रद्द केली आजही बावनकुळे साहेबांनी त्यांच्याशी संपर्क केलेला आहे शेवटी त्यांनी इतके वेगवेगळे प्रश्न मांडलेले आहेत ते प्रश्न असे नुसते आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडवू शकू अशी शुक परिस्थिती नाही आहे त्याच्यावर चर्चा करून त्याचा रोडमॅप तयार करावा लागेल त्यामुळे त्यांना चर्चेचं निमंत्रण देखील दे आम्ही दिलेलं आहे आणि यासोबत आता आ, काल आपण बघितलं असेल तर खूप मोठ्या प्रमाणात लोकांनाही त्रास झालेला आहे रस्ते अडवल्यामुळे पेशंट खूप मोठी ओढ आपल्याला पाहायला मिळेल लोकांनी सोशल मीडिया पोस्ट केले आहे की कशा प्रकार पेशंटला वगैरे त्या ठिकाणी त्रास झालेला आहे त्यामुळे माझं आव्हान आहे की त्यांनी चर्चा करावी अशा प्रकारचं डिसरप्शन करू नये लोकांना त्रास होईल अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी करू नये मग अनेक वेळा अशा आंदोलनांमध्ये काही हवसे नवसे गवसे

बत्तीस हजार कोटी रुपयाचा पॅकेज दिलाय पैशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही देतो त्यामुळे सगळ्या प्रकारच्या चर्चेची सरकारची तयारी आहे चर्चा करावी आणि मार्ग सरकारने अतिशय स्पष्ट भूमिका त्याच्यात मांडली आहे आम्ही त्याची कमिटी पण तयार केलेली आहे आणि आज पहिला प्रश्न असा आहे की जे शेतकरी आज अडचणीत आहेत ज्यांचा शेतमाल पूर्ण पावसामुळे त्या ठिकाणी झोपला आहे तो खराब झालेला आहे शेती खराब झाली आहे पहिले त्यांना मदत करायची की पहिल्या बँकांना मदत करायची हा महत्वाचा प्रश्न आहे म्हणजे शेवटी आपण हे बघितलं तरी आपण जेव्हा कर्जमाफी करतो त्यास ते पैसे बँकांना जातात त्याचा थेट शेतकऱ्याला काही लाभ मिळतो असं नाहीये त्यामुळे आज पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे दिले पाहिजे नंतर आम्ही कधीच कर्जमाफी करणार नाही अशी भूमिका घेतलीच नाही त्या संदर्भात म्हणूनच म्हटलं योग्य वेळ आम्ही त्या संदर्भातल्या जे काही निर्णयात करू आज पहिली आवश्यकता काय आहे आज जी आवश्यकता त्याच्यावर विचार न करता आपण बाकी गोष्टींवर विचार करणं आज शेतकऱ्याच्या खात्यात पैसे गेले पाहिजेत ते पैसे जाणं सुरू झालेलं